तर नांदेडमधील दहा जण उत्तराखंडमध्ये अडकलेत. सर्व पर्यटक सुखरूप असल्याची माहिती आहे. खासदार अशोक चव्हाण यांनी या पर्यटकांची विचारपूस सुद्धा केल्याचं कळतंय. सुरक्षित जागी पोहोचण्यासाठी नांदेडच्या पर्यटकांनी जवळपास पंचवीस किलोमीटर पायपीट केली. नांदेडच्या बिलोलीमधील तरुणानं व्हिडिओमधून तिथली सगळी परिस्थिती दाखवली. केंद्र आणि राज्य सरकारकडे मदतीची मागणी सुद्धा या तरुणांनी केलेली आहे. तर उत्तराखंडमध्ये अडकून पडलेला महाराष्ट्रातला अर्थात नांदेडमधला एक पर्यटक आहे सचिन पत्तेवार आपल्याशी जोडला गेलेला आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सचिनजी, सगळ्यात आधी तुम्ही आणि तुमच्यासह इतर असलेले सगळे महाराष्ट्रातले पर्यटक सुखरूप आहेत का?
हो मॅडम, सगळे सुखरूप आहेत आणि सर्वजण एकाच ठिकाणी आहेत आता.
हं. हं.
काल आमची थोडं चुकाभूल झाल्यामुळं मागं पुढं झालो होतो, पण कठीण परिश्रम घेऊन आम्ही सगळे सर्वजण एकत्र जमलो आता.
हं. बर, आता तिथली परिस्थिती काय आहे सचिनजी? पाऊस थांबलाय का? जे काही नुकसान झाले त्याबाबत तुम्ही काही माहिती देऊ शकता का?
मॅडम, आता आम्ही आम्ही आहोत यमुनोत्रीला.
हं.
यमुनोत्रीला पावसाचं प्रमाण तेवढं फार जास्त नाही, पण नदी नाल्यांना भरपूर पूर आलेला आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं इकडं पूर्ण वाहतूक बंद केलेली आहे इथल्या प्रशासनाने.
हं, हं. बर, ठीक. सचिनजी, तुम्ही सगळेच सुखरूप राहा, काळजी घ्या आणि सुरक्षितरित्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा परत या अशी सदिच्छा देते. धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलला.